आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
कावळागडावर मशाल महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात बांधले आहेत. या गडकिल्ल्यांचे संवर्धन शिवभक्त आणि प्रशासन करत असतात. रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या हद्दीत असणाऱ्या कावळागडावर काल रात्री मशाल महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मशाल सोहळ्याला वरणघाट माथ्यातील ग्रामस्थ तसेच महाड तालुक्यातील ग्रामस्थ, महिला, युवावर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण किल्ल्यावर मशाल पेटवून व फटाके फोडून मशाल महोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी भक्तिमय वातावरणामध्ये भजन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती भाषणे आणि पवाडे देखील या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन शिवप्रेमी क्रीडा मंडळ पारमाचीवाडी व परिसरातील ग्रामस्थांनी व नागरिकांनी केले होते. Bureau report, Swaraj live, Varanghat. जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.